नाकावर ठेवतो, नाकावर नाही ठेवायचं, हे एकमेकांवर पाहिजे असं. हे पाय, ही गादी गादी असते ना, दाबत असते ती, हे दाबते की नाही? आणि हे टोक हे असं एकमेकांवर ठेवायचं. किती करायला सोपी आहे बरं. पद्मासनामध्ये कंटाळा आला तर लगेच एक पाय खाली घेऊन बसायचं बरं का. ही किती करायला सोपी आहे, सोपी आहे की नाही? हिचे खूप ना आपण हातांची ध्यान मुद्रा, डोळे अलगदपणे बंद करा, ओठ पण तोंड पण बंद पाहिजे. तोंड तर कधीच उघडं नाही पाहिजे, फक्त बोलायचं असेल, जेवायचं असेल, पाणी प्यायचं असेल त्याच वेळेस. अलगदपणे बंद, हं, मानपाठ सरळ, अगदी सहजतेने हळुवारपणे दीर्घ श्वास भरून घ्या, घ्या भरून, थोडंसं थांबा, अगदी हळुवारपणे दीर्घ श्वास सोडा, पूर्ण श्वास सोडत राहा, सोडत राहा, थोडंसं थांबा, पुन्हा एकदा दीर्घ श्वास घेत राहा, थोडंसं थांबा, दीर्घ श्वास सोडा, घ्या दीर्घ श्वास, दीर्घ श्वास सोडा.